प्रति पाणी घाल जरा मला आता. हे बघा, चांगला फेस काढून घ्यायचा. हे बघा, आता आपण गाणं म्हणायचं आहे का आपल्याला? हं? हात कसे धुवायचे याचं प्रात्यक्षिक म्हणा. हातात काय पैसा?
हातात काय पैसा?
पाण्यात पोहतो मासा.
पाण्यात पोहतो मासा.
पाण्यात पोहतो मासा.
पाण्यात पोहतो मासा.
बोटात काय अंगठी?
बोटात काय अंगठी?
बोटात काय अंगठी?
बोटात काय अंगठी?
बाळ चोखतो अंगठा.
बाळ चोखतो अंगठा.
बाळ चोखतो अंगठा.
बाळ चोखतो अंगठा.
एक घास चिऊचा.
एक घास चिऊचा.
एक घास काऊचा.
एक घास काऊचा.
आईच्या हातात बांगड्या.
आईच्या हातात बांगड्या.
बाबांच्या हातात घड्याळ.
बाबांच्या हातात घड्याळ.
दोन्ही हात धुवा.
दोन्ही हात धुवा.
दोन्ही हात धुवा.
दोन्ही हात धुवा.
स्वच्छ स्वच्छ व्हा.
स्वच्छ स्वच्छ व्हा.
स्वच्छ स्वच्छ व्हा.
स्वच्छ स्वच्छ व्हा.
असे जास्ती हवेतच हात वाळवायचे. हं? जरा उन्हात असे धरले तरी वाळतात, कळलं का? आणि एकाच टवेला सगळ्यांनी हात पुसायचे नाही. हातांची स्वच्छता राखली तरच आपलं आरोग्य चांगलं राहतं. हं? धन्यवाद.